संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याचा ओबीसी नेते laxman hake यांनी निषेध केलाय. सोबतच प्रवीण गायकवाड यांच्यावरती बोचरा हल्ला देखील केला. संभाजी ब्रिगेडने आजवर जे पेरलं तेच आता उगवल्याचं laxman hake यांनी म्हटलंय. राज्यामधील मराठी आणि बहुजन समाजाला फसवू शकत नाही असा शब्द तुम्ही ठेवला. कोणतीही मागणी, मांडणी, वैचारिक लढाई संविधानाच्याच चौकटीमध्ये झाली पाहिजे. मात्र ही चौकट मोडून रस्त्यावरती दहशत माजवण्याच्या अनेक घटना संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून घडल्याचं हाके म्हणाले.
बहुजनांच्या नावानं या maharashtraमध्ये चळवळ उभी करता, सत्तेमध्ये कोण बसतं? त्यामुळं या सगळ्या गोष्टी बहुजनांच्या पोरांना कळून चुकलेल्या आहेत. तुम्ही कारखानदारांचे राजकारण करा, तुम्ही कारखानदारांची चळवळ चालवा, वतनदारांची, संस्थानिकांची चळवळ चालवा. तुमच्या या बहुजन आणि समता मूलक समाजाच्या या कॉन्सेप्टमध्ये कुठं बसतो बरं? गावगाड्यातला ओबीसी कुठं बसतो सांगणार का तुम्ही कधी एकदा? त्यामुळं संभाजी ब्रिगेडनं गेल्या 15-20 वर्षाच्या कालावधीमध्ये जे या maharashtraत पेरलंय, संभाजी ब्रिगेडनं नेहमी बहुजनांचं नाव घेतलं आणि स्वतःच्या जात वर्चस्वाची भूमिका या maharashtraमध्ये बजावली. त्या संभाजी ब्रिगेडला बहुजनांचं नाव घेण्याचा कुठलाही अधिकार नाही.